डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहा चा मराठीत अनुवाद. ईस्ट इंडिया कंपनीचे प्रशासन आणि वित्त व्यवहार या शोधनिबंधामध्ये डॉ. आंबेडकरांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या वित्त व्यवहारांची दारुण अवस्था स्पष्ट केली आहे. एखादा बुद्धिमान अभ्यासक आपल्या प्रारंभिक अध्ययनात ज्या पद्धतीने स्वमताचे समर्थन करतो, साधारणतः तीच पद्धत या शोधनिबंधात वापरलेली आढळते. आपल्या मुद्द्याच्या समर्थनार्थ डॉ. आंबेडकरांनी भरपूर आकडेवारी व या क्षेत्रातील तज्ज्ञांची मते यांचा वारंवार आधार घेतला आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्यकाळात प्रशासनाप्रमाणेच नित्य व्यवहारांमध्ये अत्यधिक केंद्रीकरण करण्यात आले होते. या व्यवहारांना जर राजस्वाच्या कसोट्या लागू केल्या तर कंपनीची संपूर्ण राजकोषीय प्रणाली निंद्य होती असे म्हणावे लागते. या कारभाराबाबत ब्रिटिश सरकारचे धोरण स्वार्थीपणाचे होते. भारतात कंपनीचे जे शासन होते त्याचे फायदे तर ब्रिटिशांना हवे होते, पण त्यासोबत कुठलाही भार किंवा तोटे मात्र नको होते. कंपनीचे उत्पन्न विषयक, खर्चाविषयक किंवा कर्जविषयक असे कोणतेही व्यवहार भारताच्या हिताचे न राहता उलट इंग्लंडच्या फायद्याचे होते. त्यामुळे आर्थिक दृष्टीने या शासनाने भारताचे शोषण केले असेच म्हणावे लागते. तरीही आर्थिकेतर क्षेत्रातील इंग्लंडच्या योगदानाचा उल्लेख करण्यास डॉ. आंबेडकर विसरले नाहीत. कंपनीचे उत्पन्न. ईस्ट इंडिया कंपनीला भारतात महसूल मिळवून देणारे एकूण 13 घटक असले तरी कंपनीचे निवडक घटकांवरील अवलंबित्व अत्यधिक होते. इसवी सन 1792-93 ते 1855-56 या दीर्घ कालावधीत जमीन महसूल, मिठावरील कर, सीमाशुल्क आणि अफूचा महसूल हे चार घटक एकूण उत्पन्नाचा 80% इतका जास्त भाग मिळवून देणारे होते. त्यातही भूमिकराचा हिस्सा किमान 31% तर जास्तीत जास्त 66% असा होता. त्याचे सरासरी प्रमाण 54% म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त होते. ही स्थिती पाहूनच कर्नल ब्रिग्ज यांनी म्हटले होते की भूमिपतीचा संपूर्ण खंड गिळू पाहणारा जो भूमिकर सध्या भारतात आहे तसा युरोप किंवा आशियामधील कोणत्याच शासनाने कधी लागू केला नसेल.
खर्चाचे स्वरूप 1800 ते 1857 या कालावधीत कंपनी शासनाने केलेल्या खर्चाचे विश्लेषण या शोधनिबंधात करण्यात आले आहे. विकास खर्च आणि विकासोत्तर खर्च किंवा उत्पादक खर्च आणि अनुत्पादक खर्च असे वर्गीकरण जर केले तर हा खर्च जास्तीत जास्त अनुत्पादक स्वरूपाचा होता असे दिसते. व्याज भत्ते, लष्कर व नाविक दल, स्थानिक बंदोबस्त यासारख्या घटकांवर जास्त खर्च होत होता, पण सार्वजनिक कामावरील खर्च मात्र अतिशय कमी होता. भारतातील संसाधनांचा विकास करणे तर दूरच, उलट इतरदेशीय राज्यकर्त्यांनी केलेल्या सार्वजनिक सोयी शाबूत ठेवणेही कंपनी शासनाला जमले नाही. या संदर्भात उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you. धन्यवाद.